किती मोठा हा म्हणजे डोक्याला म्हणजे काय करावं, हुकुमशाही पद्धतीने काम सुरू आहे आणि जो पैसे देईल त्याचं काम, सर्वसामान्यांचं काम राहिलेलं नाही. त्यामुळे हा अनागोंदी कारभार आहे आणि मला वाटतं की हे सगळं बदलावं लागेल आपल्याला. विधानसभा लोकसभेच्या नंतर आता ही निवडणूक आहे, किमान जव्हार नगरपालिका का कुठल्या झेडपी पंचायत समितीला आपली माणसं बसली तर आपलं काम होईल. म्हणजे आपला माणूस म्हणून काम करत असताना आम्ही मागच्या काळामध्ये किंवा त्याच्या आधी सुद्धा राजकीय जीवनामध्ये नोकरी, बढती आणि बदली साठी कोणाकडे पैसे घेतले नाही, घेणारच नाही मरेपर्यंत. टक्केवारीमध्ये पैसे घेतले नाही. तुम्ही माहिती घ्या आता काय चालू आहे वर्षभरापासूनच. म्हणजे ज्यांचे झेंडे भाजपचे झेंडे घेऊन जे धावलेत त्यांच्याकडून पण 5-10% मागण्याची तयारी होती. मला एक परत घ्यायचीच आहे मला, आणि मी तुम्हाला नावासहित देणार आहे आकडे, कोणाचे किती बिलं काढले, 4 कोटीचे, 5 कोटीचे, 7 कोटीचे, आणि कोणी नगरपालिकेला फॉर्म भरले तुम्हाला सगळं माहिती आहे. तेच कोटी आता येतील इकडं निवडणुकीला. त्यामुळे जनतेला आवाहन करायचं आहे आपल्याला की त्या पैशांना बळी पडू नका. आपल्याला आपलं काम, आपल्या पोराबाळांचा रोजगार, शिक्षण, आरोग्याचं काम करायचं आहे. पैसेवाले पैसे देतात, नंतर लोकांना जुमानत नाही. जे दोन उमेदवार नगरपालिकेचे आहेत ते दोघंही खिशाने भरलेले आणि डोक्याने फिरलेले आहेत, ते जनतेचं काम करू शकत नाही. आमचा उमेदवार हा अतिशय त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करणारा, माणुसकीवाला, अशी आमची माणसं आहेत, सगळे आमचे उमेदवार तसे आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमची गरज आहे, आमची तर आम्ही काम करतोय, परंतु तुम्हाला सुद्धा जनतेला जागृत करावं लागेल. शामराव,
साहेब, शेवटचा प्रश्न.
विजय नक्की आहे. इतक्या पैशाच्या तुफानातल्या वादळामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जव्हार नगरपालिकेमध्ये आम्ही जेव्हा शांतीची आघाडी घेतली, मला आघाडी होती, त्यामुळं त्यांचे जे मतदान आहे त्यात दोन भाग झालेले आहेत. त्यांच्या मतदानामध्ये हरिभोयांना जी मतं पडली, त्यामुळं आमचा विजय निश्चित आहे. फक्त आम्हाला आमचा लीड किती मिळेल आम्हाला तो मोजायचा आहे. त्यामुळं जनता आमच्या पाठीशी आहे. जव्हारच्या जनतेने नेहमीच 2009, 2014, 2019 या प्रत्येक निवडणुकीमध्ये जव्हारच्या जनतेने आम्हाला महाविकास आघाडीला त्या ठिकाणी कौल दिलेला आहे. आमच्या बाजूने जनता उभी राहिलेली आहे. त्यामुळे निश्चितपणानं आमचा महाविकास आघाडीचा विजय त्या ठिकाणी आहे. उद्धव साहेबांनी केलं का आम्ही तुम्हाला सांगितलं की जव्हारचा ब वर्ग दर्जा उद्धव साहेबांनी, आदित्य साहेबांनी दिला. चांगले पैसे निधी उद्धव साहेबांच्या काळामध्ये या भागाला मिळालेला आहे. नुसतं या भागाला नाही तर अख्ख्या या पालघर जिल्ह्याला पैसे आणण्याचं काम सुनील भुसाराच्या माध्यमातून किंवा आमचे हितेंद्र ठाकूर असतील, सतीश ठाकूर, राजेश पाटील, विनोद निकोल यांच्या माध्यमातून आम्ही जवळपास विक्रमगड मतदारसंघाला 450 कोटी रुपये त्या काळामध्ये एकाच वर्षामध्ये आणले होते. त्यामुळं जे आम्ही करू शकतो आम्ही करून दाखवलेलं आहे. आणि जे आता राहिलेत आमदार खासदार झाले त्यांनी काही काही केलं नाही वर्षभरामध्ये. काल परवा झालेलं आहे, 20 तारीख 24 नोव्हेंबर झाली, एक वर्ष पूर्ण झालं. त्यामुळे तुम्हाला सुद्धा अधिकार आहे त्यांना विचारण्याचा का काय केलं तुम्ही. आणि मी सुद्धा वेगवेगळं काही बोललो नाही, कारण का नवीन निवडून माझा टाइम दिला पाहिजे. बघ करो तुमको अभी तुमको लोगों ने चुन के दिया, काहीतरी करा. आम्ही बघतोय फक्त ते भरजरी कोट घालून फक्त ते फिरताना दिसत आम्हाला.
बरोबर आहे. त्यामुळे आमच्याकडे तर टाटा सफारी फॉर्च्युनर तर आमच्या आईवडिलांपासून होते हो, पण ते वर्षभरात फॉर्च्युनर गाड्या उडवायला लागलेल्या आहेत. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. हा, आमची गाडी घोडे बंगल्या माड्या 2002 पासून आहे, ते काय आम्हाला नवीन नाही, पण तुम्ही विचारलं पाहिजे ना, पैसे आले कुठून, कोणी भरले आणि कोणी भरले ते मला माहित आहे, कुठल्या ठेकेदाराने भरले, किती भरले, सगळं माझं माहित आहे. परत एक पत्रकार परिषद घेऊ आपण, तेव्हा आपण करू सगळं बरोबर. आरक्षणाचा विषय आहे, ओबीसी आरक्षणामध्ये ओबीसीना न्याय मिळालाच पाहिजे. जसं आम्ही पेसाबाजीमध्ये आमच्या ST समाजाच्या हक्कासाठी लढतो, ओबीसी सुद्धा आमचे बांधव आहेत, त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. आणि म्हणून न्यायालयाने तर खरं त्याचा विचार केलाच पाहिजे. कारण मागील काळामध्ये जेव्हा ओबीसी आरक्षणाच्या झेडपीच्या जागा रद्द झाल्या त्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान आमचं झालं. 17 ज्या जागा झाल्या त्यातल्या 7 जागा आमच्या होत्या, आमच्या पक्षाच्या, राष्ट्रीय पक्षाच्या होत्या. त्यामुळं तो निकाल अपेक्षित आहे, परंतु निवडणूक फार शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा दोष राज्यकर्त्यांचा आहे. जेव्हा आरक्षण काढलं ओबीसींचं आणि इतरांचं, तेव्हाच हा विषय काय नाही आणला. आज आमच्या मतदारांनी, उमेदवारांनी मागचे 10 दिवस झोपलेले नाही, ते खर्च त्यांचा बराच झालेला आहे. आणि अशा वेळेस जर निवडणूक थांबली तर तो सगळा खर्चिक भाग अंगावर येणार आहे. परंतु ओबीसीचा न्याय मिळाला पाहिजे. आम्ही शेवटी त्या निकालाची प्रतीक्षा करत आहोत. अशी न्याय मिळायची अपेक्षा आहे. शेवटी संविधान आहे, लोकशाही आहे. आपण आता नवीन आपले सूर्यकांत जे आपले आहेत नवीन चीफ जस्टिस, त्यांच्याकडे अपेक्षा करूया की त्यातून सकारात्मक काहीतरी होईल. करणाऱ्या माणसांना शेवटी कसं आहे की ते लोक नंतर मग ते काम करत नाही. म्हणजे मागचा अनुभव पाहता, म्हणजे बाजूला आता विक्रमगड नगरपालिकेची काय हालत आहे तुम्हाला मी सांगायची गरज नाही. तुमच्या अनेकांचे माझे नातेवाईक विक्रमगडमध्ये आहेत, तिथे पैसे वाढवण्याचे काम करतात, ते मग भेटत पण नाही लोकांना. राहायला ठाण्याला राहतात, वाड्याला राहतात, असे नगराध्यक्ष आहेत. त्यामुळे आता जे कोण आमच्यासमोर उमेदवार आहेत ते सगळे उच्चभ्रू, म्हणजे नवीन झाले ते नया यावं, पण मग त्या 50-50 लाखाच्या गाड्या ज्या आमदार खासदारांकडे पण नाहीत, बरोबर आहे, अशा गाड्या वापरणारे लोक काय गोरगरिबाचं काम करतील? त्यामुळं गाड्या घोड्यांमध्ये ना मोठ्या बंगल्या माड्यामध्ये राहणारे लोक काय कॉमन मॅनचा विचार करणार आहेत? माझ्या जो मतदार आहे जव्हार नगरपालिकेतला, त्याचा रस्ता साफ करायचा आहे, गटारीतलं पाणी काढायचं आहे, तो काय? म्हणून आमचा उमेदवार फार साधा सिंपल आहे. आमचं म्हणणं ते आहे की आम्हाला लोकांचं काम करायचं आहे. हे मोठे शायनर लोक आहेत सगळे, 101 मंत्र्यांचे, आमदार खासदारांचे. आता काल परवा BCM उपमुख्यमंत्री येऊन गेले मत मागायला, उद्या परवा मुख्यमंत्री येणार तर समजतंय. आमचं काही नाही, आमचं कोणीच नाही. आमचे शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, त्यांचा आम्हाला आशीर्वाद आहे आणि आम्ही काफी आहे. त्यामुळे आम्ही म्हणून भिडलोय. त्यामुळे हे जे लोक आहेत त्यांना काम करायचं नाही, आम्हाला काम करायचं आहे. आम्ही मोफत मत मागणार आहे लोकांकडून, आम्हाला आशीर्वाद आहे, आम्ही आशीर्वाद मागतोय, मत मागतोय, म्हणजे आम्हाला काम करायचं आहे. म्हणजे मागच्या काळामध्ये स्वतः रियाजभाई असेल किंवा आमचे रहीमभाई असेल, आम्ही लोकांचे काम केलेलं आहे. लोकांच्या सुखदुःखामध्ये, अडीअडचणीमध्ये आम्ही केलेलं आहे, जातो अजून पण. आता लोक तुम्हाला माहिती आहे, लोकांनी आम्हाला नाही दिले निवडून तरी आम्ही आमचं काम चालू थांबलेलं नाही.
एकही दिवस काम थांबलेलं नाही. पराभव झाला, 7 दिवस वाईट वाटलं, 10वा दिवस उकटा केला, रडून घेतला, आराम केला, कामाला लागलेलो आहे. तुम्ही बघताय, मला वाटतं त्या जे कोण निवडून आले त्यांच्यापेक्षा 10 पटीने मी जास्त फिरतो. माझ्या 2 फेऱ्या होऊन गेल्या अख्ख्या मतदारसंघात. आपल्या भांगेदेवापासून तर नांदी गाय कुठेपर्यंत त्याची एक पण झाली का नाही, त्याला माहीत पण नाही नांदी गाय कुठं कुठं आहे. त्यामुळे तो काय विषय नाही. आमच्याकडे पैसे नसतील, आमच्याकडे संपत्ती नसेल, पण आमच्याकडे प्रेम आहे. आम्ही लोकांच्या सुखदुःखात, अडीअडचणीत, दहाव्यात, लग्नात मागण्यात जातो, शुद्धीत. ऑलरेडी मागच्या काळामध्ये
उमेदवार कोण बोलवून.
मी आपण 15 लाखाचा निधी आपण देण्याचं कबूल केलं होतं, त्याची व्यवस्था आपण केलेली आहे.
तू जरा त्या उमेदवाराच्या सोबत जा ना, चांगलं सांगताय.
खूप सुंदर असा एक चांगला हॉल त्या ठिकाणी बांधण्याचं माझं प्रयोजन आहे.